नवरा नवरीचे खेळ खेळायचे म्हणून चाललंय. इथं सगळी गोळा झाली बघा आता. कार्यक्रमाच्या पूर्वतयारी कार्यक्रमाची.
थांब, इकडे ये.
आवाज कमी कर जरा.
केशरी. हा?
तेल
तेल राहिलं.
तेल आण तेल. बोला ना जरा.
येईल येईल.
खाली बसले.
वाटी गरम आहे का ग ताई?
मी हळूच बोलले तर ऐकायला यायला पाहिजे असं. तेल सोड.
इथं घुसे इथं.
अगं मान मोडल की पोराची, किती वाकवती ग. असू दे की भाऊजाईचा कळवळा पण एवढा. हे बाकी इकडून बाहेर आल.
हा, येतं.
हा अगं भट्टीला टाकला तर निघून जाईल ते. होय का? हा हा हा.
बस खाली.
पण टाकले.
येते बाबू, मम्मा पाणी घ्यायला गेलीये तुला.
हे असं आहे. अरे.
हा? हळू जा मग.
अरे कलर कुठे गेला? पुढे या ना.
काय ग? ए राग कळवरी ए जा.
तिकडनं घे ना. यामिनी कुठे गेली?
अक्का सर्ग थोडस.
बस झालं.
अरे बास की.
बस, लय झालं.
तुंबावला पार.
अरे बस.
ऐका, चहा म्हणजे चहाच पाहिजे.
घे छाप घे.
थांब.
पाठीमागं उभं राहा.
मागं उभा राहा दादा.
असा मारतोय हा.
पाठीमागे उभे राहा ना.
ए कलमशील रे त्याच्यावर.
बायकोची काळजी रे बाबा. हा, हळू हळू.
तुम्ही बदलाले का बाबू?
हा, बघ इकडनं.
ए तुम्ही कुठल्या पार्टीत आहे हो? तुम्ही बदलाले नाही का? हा ना. आकाश हातच मारून घे नंतर.
हा.
आता बघ.
गुद्दा घाल गुद्दा.
हा, आता फटका बघ.
थांब, थांब.
अय्यो.
काय ग? काय
ए अगं.
जोरात.
एक तरी लाट.
अरे अजून हळूहळू मारत चालले ते.
अगं मार.
शेवटचं पण नाही मारलं
राहणार आहे. ए बाई, उभं राहू दे त्यांना, उतरू उतरू पायाला पण
अमोल, डीजे अमोल कुठे आहे अमोल?
शंभू गाणे लावतोय तो. शंभूच असलंच असतंय.
हातच हातच बुडवते बाई. केस बघ कुठे माझी तुझीच आहे का?
केस मागे घे तिचे.
हा, ये ग. कोण घेतोय आता?
बांधून घ्यायचे आता.
ये. तीन झाल्या, चला.
रेवा, तू लावली? रेवा, ए चला ना पटापटा पुढं.
होय.
काय वाटतं माहिती का ते?
हा.
शीच आहे.
शी. ये ग अशी.
ए सानू, तू इकडे ये ना. धडपड धडपड. इकडे ये ना तू, इकडे उभी राहा ना सावलीत.
चल ये, तू पुढे ये, तू मागं उभा राहा ना.
हे अंगावर नाही.
ना.
पाणी पडेल आता.
हा, पाणी पडेल आता.
हा, पहिले तेच टाका.
म्हणू बघ, म्हणू हे बघ. अरे गार कस काय झालं बरं एवढं पाणी ते? अरे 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 अरे, असं काय बरं, असं कसं?
काय नाही भावड्या, त्यांना काय फरक नाही पडणार, थंडी नाहीये, त्यांना उलट बरं वाटतं.